आले का सर्व?
आज दिनांक 4/7/2025 शुक्रवार रोजी वंचित बहुजन आघाडी अमरावती पूर्वतर्फे सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून संजय गांधी योजना, श्रावणबाळ योजना ह्या योजनाचा निधी शासनाचा प्रॉपर लोकांपर्यंत न पोचल्या कारणाने त्या संदर्भात अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावरती येऊन तिथे जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिले आहे की लोकांना लवकरात लवकर त्यांचा निधी पोचावा. तसेच जो निधी मिळण्यास लोकांना विलंब होत आहे, वेळ होत आहे, जो पिरियड जात आहे, त्या पिरियडमध्ये लोकांनी जे व्याजाने पैसे घेऊन आपले घरदार चालवले आहेत, त्या संदर्भात प्रशासनाने काहीतरी योजना राबवावी. ह्या संदर्भात आज अमरावती वंचित बहुजन आघाडीतर्फे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले.
वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो.